नमस्कार, Raju Padwal आपल्याला बातमी देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच बळीराम पाटील विद्यालयातील 1986च्या माजी विद्यार्थ्यांनी निसर्ग सहल काढली.
चलो चल चला चला चल, हात दाखवा, हात दाखवा, स्माईल द्या, हात दाखवा, हा स्माईल द्या, हात दाखवा, हात दाखवा, नाव घ्या.
सीमा थोरात आवटे, साधना तळेकर,
गजानन देशमुख,
Prakash Sonawane, Chandu Chandrakant Awhad,
okay, Datta भाऊचा छोटा भाऊ.
Yes.
Kalpana Sheshware,
Kalpana, yes.
Santosh
yes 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 yes.
Yes Raju.
चला दत्ता भाऊ, डोंगरे साहेब, चला चलो चलो.
कॅप्टन महेंद्र सिंग धोनी.
चलो चलो, इकडे बघा, चढताना इकडे बघा. प्रकाश साहेब चढताना इकडे बघा, हात दाखवा. महेंद्र चाल.
पडलेला काढायचं
त्याचं वजन जास्त आहे, मला काही अंदाजच नाही आला मला.
चला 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 चला. अरे काय थका लागल्या तुम्ही बी. अरे 16व्या वर्षात जा ना.
चलो okay.
Smile please माझं.
Smile please, smile please, smile please.
like like.
Datta इकडे बघ. अमोल.
शूटिंग चालू आहे, शूटिंग. अरे गजी मामा, मी आलो का?
हो, वा वा.
तिथपर्यंत नाही आला.
नाही मारत, नाही मारत, नाही मारत. तुम्ही
तिकडे घाबरून बारीक तोंड.
जनावर जनावर हे कर. असं नका, असं नका रे, असं नका रे, असं नका रे.
आता फिरव तुझ्याकडं, तुझ्याकडं, स्वतःकडं, स्वतःकडे घे ना.
असं आता
अरे असं फिरव ना, असं फिरव.
असं फिरू का? असं आयला का?